सध्याच्या घडीला मुंबई, कोकणसह महाराष्ट्रात पावसानं धुमाकूळ घातलाय. पुन्हा आज पावसाने अनेक भागात जोरदार हजेरी लावली आहे. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यात रस्ता व शहरातील अनेक भागात पाणी साचलंय. गतवर्षाच्या तुलनेत यावर्षी देशात अनेक भागात जोरदार पाऊस पडतोय. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक बस अर्धी पाण्यात बुडाली आहे. रस्त्यावर पाणी साचलं असून गाड्यांची ये जा सुरू आहे. यात काही व्यक्ती मोटरसायकल तर काही व्यक्ती पायी चालत असल्याचं दिसतं. गुडघाभर पाणी थांबल्यानं प्रवाशांची मात्र तारांबळ उडाली आहे. एकीकडे पाऊस आहे तर दुसरीकडे दरड कोसळणे, धबधब्यात फिरायला गेलेले पर्यटक वाहून जाणे, रायगडसारखी घटना, रेल्वे अपघात अशा घटना पावसाळ्यात घडताना दिसत आहेत. पुन्हा पावसानं हजेरी लावल्यानं प्रशासनानं काही वेळ बाहेर जाऊ नये, लहान मुलांची काळजी घ्या, विजेच्या धोक्यापासून सावध राहा असे सल्ले देऊन नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय.